जय महाराष्ट्र, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर आज आपण आलो आहे आपल्या यूट्यूबच्या तिसऱ्या दिवसाच्या शूटिंगसाठी. तर पाहू शकता फटाफट मागं मुलं तयारी करतात आहे. आज आपण शूट करणार, कारण की त्या दिवशी आपण आलो होतो मॉक करून होतो मित्रांनो. आज थोडं ऊन कमी आहे आणि सकाळच्या बारी म्हणजे कसं एकदम फ्रेश मूडमध्ये शूट एकदम भारी होतं, झापूक झुपूक स्टाईलमध्ये. पाहूया आणि घेऊया पुढे आनंद. चला.
Ready? 3, 2, 1, action. हाँ, खत्म कर डाला मैंने उसे और उसके अहंकार को. बहुत उछल रहे थे, मैं को थप्पड़ मारा, मैं को ऐसा कैसे तोड़ता यार. सही मौका देखा और खत्म कर डाला उसे. इसलिए तो चुपके बैठा हूं ना, सबको लगता है गाँव गया हूं, पर दो चार दिन की बात है.
तर मित्रांनो, अशा रीते आपण चाललो आहे आता आपल्या सेकंड लोकेशनला फायटिंगचा सीन शूट करण्यासाठी. सो पाहू शकता कसं डिफिकल्ट जागा आहे, तरी पण मी चाललो इथून. बघा माझ्या मागे कसं आहे नियोजन. आणि टॉक तिथं थांबली आपल्या साक्षी. ओ my God, एवढ्या मोठ्या दगडावर तुम्ही उडी मारली आहे. पाहू शकता तुम्ही पायवाट कशी आहे, झापूक, जस्ट लुकिंग लाईक आव, वाव वाव वाव, पळ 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 पळ, not a control but guys, मला माझ्या ध्येयापर्यंत पोचायचं आहे. माझा स्पीड बघा 10चा आहे. आणि माझ्या मागं तुम्ही पाहू शकता माझी मित्रमंडळी, अरे शर्टावर चाललाय, <laughs> हसताय तुम्ही, मला हसलंच पाहिजे, हसल्याने आयुष्य वाढतं. सो फायनली आपण आत्ता आपल्या लोकेशनला आलो आहे. सो संतोष पाहतोय माझ्याकडे, हसतंय म्हणून काही मॅडमट टाळकायचं आहे, पण काही विषय नाही, हसलंच पाहिजे, हसल्याने आयुष्य वाढतं. सो पाहू शकता, वू एन्जॉय the little bit. घ्या नियोजन, सलाम, भेटूयात पुढे.
वाकडा झोपला, वाकडा झोपला. सरळ यायचं, सरळ परत. तू मागं बघून जा ना. हा, आता ए, प्रॅक्टिस करू का? अशी म्हणजे कळणार कसं मला? ऐक की सांगतो काहीतरी. इथून हे मारलं, त्याच्यानंतर मला इथे तुला राग येतोय.
बघा तिथंच यायचंय.
हा, इथेच येणार तो. मग इथून राग येतोय, मग परत मारायला जातो, मग इथून ते पकडून आणि मग इथून मला मागं जायचं. आलं का लक्षात? आलं मागं जायचं. देख प्रशांत, त्यानंतर फक्त एवढा सीन घ्यायचा. चल टाक तोंडात. तिला लावू दे. 2 1 ॲक्शन. दाणे दाणे मिळत आहे. लाईक करा, शेअर करा. पत्ता आले.
मित्रांनो, कलाकार होणं काय सोपं नाही. हे बघा, इकडे पण फाडून घेतलंय, इकडे पण फाडून घेतलंय आणि इकडे पण फाडून घेतलंय. सांगू शकत नाही तुम्हाला. आयुष्यात मारेन आता. बघा, इकडे पण लागून घेतलंय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. जय माहिष्मती. तर भावांनो, अशारित्या फायनली आपला फायटिंग सीन झालेला आहे आणि आपण जाणार आता आपल्या सेकंड लोकेशनला. तुम्ही पाहू शकता मोकार लागले मला, त्यामुळे भावांनो प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आपल्या चॅनलला करा आणि सपोर्ट करा. कारण तुम्ही जर सपोर्ट केला तर भरपूर काही तुम्हाला नवीन नवीन प्रकारचे ॲक्शन फॅक्शन मोकार वाईब डेमो बिमो सगळं भेटेल. आपण नाही सांगू शकत कुठं कुठं लागलंय, पर आतमध्ये पण ते कुसळ असतात ना, कुसळ ती घुसल्यात पार पाटणे पेटणे, एवढं कष्ट करतोय. त्यामुळे प्लीज सपोर्ट करा. चला भेटूया पुढे. तर मित्रांनो, अशारित्या फायनली आम्ही आता चाललो आहे आमच्या सेकंड लोकेशनला. पाहू शकता साहिल शेठ मोकार झापूक झुपूक गाडी चालवतोय. साहिल हळू घ्या गाडी, हळू. हां, पाहू शकता तुम्ही. तर आणि माझ्या मागं प्रशांत शेठ येतो, दिसतो का नाही माहिती नाही तुम्हाला, दिसतो का नाही? नाही दिसत, माझ्या अजून मागे आहे. हे आपलं लोकेशन आहे. निसर्गरम्य वातावरण आहे, मोकार काळा काळं ऊन. <laughs> तर काळा काळं ऊन नाही, उन्हामध्ये मोकार काळा काळं झालं, काळं का आम्ही. चलो घेऊया आनंदाने जाऊया पुढे. फायनली आत्ता भत्ता वगैरे इथं झाला सगळ्यांचा. बघा इकडे सगळे प्रोडक्शनची पोरं जेवण करायला बसल्यात. तुमच्याकडे एकदम खतरनाक गाणं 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 म्हण.
गाणं म्हणू कुठलं बरं?
ते आत्ता गाणं म्हणलं, गाणं ते आत्ता काय म्हणलं?
सारे ग रे सा.
गाणे सारे नाही, त्याच्यानं काय धुम्मक कित्त धुम्मक कित्त तुला मी शिकवलं ते सगळं म्हण.
Yes. आ तुम्ही शिकवले या या.
हा.
धुमकिट धुमकिट दानी धुमकिट नट नागर नट पर्वत उभानी पर्वत हे लिंग धिंग नटरंग
नटरंग नटरंग नटरंग
ढंग ढंग ढंग.
नटरंग नटरंग नटरंग. मित्रांनो, अशा फायनली आपण आलोय आपल्या थर्ड लोकेशनला. पाहू शकता तुम्ही, अंधार मोकार झाला. 54 फिटनेस क्लबच्या इथे आलोय आपण आणि इथे होणार आपला साक्षीला छेडछाडचा विषय. खोल पृथ्वी खोल म्हणजे छेडछाड म्हणजे नियोजन. तर त्याला आणायला होतं, आता ते ठेवायला होतं, पण साईला ऐकतच नाही. मी काय करणार आहे, विषय सोडून दिला होता त्याला. सो बघूयात आपण पुढे पाहूयात काय काय होतंय. ॲक्शन. हा जा वर परत, हा बस परत वर, हा वर वर वर. अरे यार.
वर कॅमेरात घुसतोय.
चल रेडी. हा, 4K 4K 30 60.
हो, 60 गेलं परत त्याच्यात.
बरं ना स्पॉट दादा, ओके ना सब? हाय करो, हाय करो, हाय करो गाईज, हाय. ओके ना दादा, लुंगी डान्स. चलो हे गाईज सगळ्यांनी सपोर्ट केला खतरनाक. लवली भाई, ये ज्वाला भाई, हा. <laughs> ओम भट स्वाहा. चलो गाईज, एकदम खतरनाक विषय. चला मित्रांनो, अशा रीत्या जाऊयात आता आपण पुढे एकदम झापूक झुपूक स्टाईलमध्ये. हे फेकून बघ ना.
हा, अँड 3, साकेत तू पण थोडं बा, थोडं दिसतंय आता. 3, 2, 1 and action. Okay.
आलं का? मित्रांनो, साक्षी माझी बहीण आहे. विषय म्हणजे फक्त आता शूटिंगचा विषय हे काय तुम्ही खरं मानू नका, फक्त शूटिंग पुरतं चालू आहे भावांनो, नाही तुम्हाला वेगळं काहीतरी वाटत आहे ना साक्षी? हां, she is my little sister. So guys please okay, चलो देखते आगे.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.